काय ते तुम्ही माझी कमवलेली अडीच वर्ष आणि गेले पंधरा वर्ष जी माझं कुटुंब आहे ते हेच तुम्ही सर्व माझं कुटुंब आहात. हे इलेक्शन लढवतोय साहेब. या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न, पण त्या प्रश्न तर आहेतच, फक्त दादागिरी दहशत खालापूरची महाजनता कधीच सहन करणार नाही. प्रत्येकाच्या मनात गेले अडीच वर्ष याच दिवसाची ते वाट बघत होते आणि तो दिवस वीस तारखेला उजडला आहे आणि तेवीस तारखेला महाविकास आघाडीचा आपल्या सर्वांचा जनतेच्या मनातला आमदार, या कर्जत खालापूरचा प्रत्येक घरातला आमदार. कारण कितीतरी ठिकाणी गेलो, वाडी वस्ती मामाऊलींकडे गेलो, देवाच्या समोर घेऊन जायच्या, देवाच्या जवळ उभा करायला जायच्या आणि एकच विनंती देवाकडे विनंती करायचा, लढतोय तर ता-, ता-, ताकद दे. पण प्रत्येक पंधरा दिवस नितीन सावंतसाठी नाही तर आपल्या सगळ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तुम्हाला सगळ्यांना मायबाप जनतेला आमदार होण्यासाठी या नितीन सावंतसाठी प्रत्येक गाव वाडी वस्तीवरती गेलात. त्या ठिकाणी प्रत्येकाच्या वाडी वस्ती जाऊन त्या ठिकाणी विनंती केली. तुम्हाला एकाच शब्द या संघामध्ये तेवीस तारखेनंतर हा तुमचा भाऊ, हा तुमचा मुलगा पाच वर्ष तुमच्या सुखदुःखात तुमच्या पाठी प्रामाणिकपणे ठाम राहील. आजही नितीन सावंतकडे काय आहे ते तुम्हाला माहिती आहे आणि उद्याही पाच वर्षांनी जेव्हा अपडेट देईल त्यामध्ये काय असेल ते पण तुम्ही बघाल. कारण पंधरा वर्ष नगरसेवक होतो, पंधरा वर्षात काय कमवलं ते तुम्हाला सगळ्यांना या मायबाप जनतेला माहिती आहे. पण पंधरा वर्षात जे कमवलं ते तुमच्यासारखी मायबाप जनता आणि त्याचे आशीर्वाद त्या ठिकाणी घेतले. या ठिकाणी साहेब सर्वात जास्त पर्यटक या ठिकाणी येतात. पर्यटक येत असताना साहेब आपले पर्यटन मंत्री होते आदित्य साहेब, भरघोस निधी त्या ठिकाणी दिला. आज पेज नदीसारखी एक नदी या ठिकाणी आमच्याकडे आहे जी चोवीस तास नदी वाहते. पण ती नदी जर चिलार नदीला जवळ जोडली, नदी जोड प्रकल्प झाला तर माझ्या कितीतरी तिकडच्या शेतकरी बांधवांची शेती ओली होताला ओलिताखाली येईल. त्यासाठी आपल्याला काम करायला लागेल. या मतदारसंघामध्ये उद्धव साहेबांना पुढे जायचंय, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण तुम्हाला शेवटचे दोनच शब्द बोलतो. ही लढाई आता शेवटच्या टप्प्यात आहे. वीस तारखेला त्या ठिकाणी इलेक्शन आहे.
महाराष्ट्र जनतेने जो आशीर्वाद गेले मला पंधरा वर्ष दिला आहे, अडीच वर्ष उपजिल्हा म्हणून काम करत असताना दिला आहे, तो आशीर्वादाच्या जीवावर येणाऱ्या तेवीस तारखेला या मतदारसंघातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी आमदार होणार आहे. त्यासाठी वीस तारखेला सर्व ताकदीने माझ्याकडे प्रत्येक तारखेला कामाला लागावं आणि तेवीस तारखेला या मतदारसंघातला प्रत्येक माणूस जल्लोष करण्यासाठी ही विजयाची सभा परत एकदा या ठिकाणी घेऊ, हा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि उद्धव साहेबांना जास्त पुढे जायचं असल्यामुळे या ठिकाणी आपली सगळ्यांची नतमस्तक एकदा होणार आहे आणि तुमची सगळ्यांची सगळ्यांना दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण आलं रे, कोण आलं? कोण आलं रे, कोण आलं?
महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, मी आल्यानंतर पाहिलं की आम्ही सावलीत आणि तुम्ही उन्हात, तेव्हाच ठरवलं की खाली जाऊनच भाषण करायचं. हा पोलीस जरा जरा अहो ताई जरा असं म्हणा, ताई पोलीस ताई जरा असं. मग साहजिकच आहे, काही जण म्हणाले की साहेब तुम्ही दिसणार नाही. म्हटलं मी दिसलो नाही तरी चालेल, पण माझं लोकांनी ऐकलं पाहिजे म्हणून मी फिरतोय. आणि जसं कोरोनाच्या काळामध्ये मी फेसबुक लाईव्ह केलं, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं म्हणून आणि म्हणूनच महाराष्ट्र वाचला. आज जे काही उपटचुंब इकडे उभे राहिलेले आहेत बाकीचे सगळे, एकूणच मी भारतीय जनता पक्षाला विचारतोय, मिंद्याने तर सोडून द्या, ते गद्दारच आहेत. आज काही त्यांनी जाहिराती केल्या आहेत, त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा संपूर्ण महाराष्ट्र कोरोनाशी लढत होता त्यावेळेला भाजपच्या महाराष्ट्राच्या युनिटने सुद्धा महाराष्ट्राला पैसे नव्हते दिले, तर पीएम केअर फंडला पैसे दिले होते.
पत्रकार नाही, त्यांना खाली उतरवा. हालतंय सगळे इकडे.
हे तुमचं महाराष्ट्राचं प्रेम. महाराष्ट्र तळमळत होता, औषधं मिळत नव्हती, ऑक्सिजन मिळत नव्हता, हॉस्पिटल्स मिळत नव्हती. आपण संपूर्ण ताकदीनिशी लढत होतो, तेव्हा हे सगळे भाजपवाले पीएम केअर फंडाला पैसे देत होते. आणि घोटाळा घोटाळा म्हणजे एवढा घोटाळा, आपल्यावरती आरोप करताना त्यांचा एक उमेदवार तिकडे पश्चिम महाराष्ट्रात उभा आहे, त्याच्यावरती आरोप आहेत, हायकोर्टाने ताशेरे मारले, गोरे त्याचं नाव. मृत व्यक्तींवरती ते जिवंत आहेत असं दाखवून उपचार केले आणि त्याचे पैसे त्याचे पैसे हडप करणारा हा भाजपचा उमेदवार. मग माझ्याकडचे उमेदवार बघा ना, इकडे लीनाताई आहेत, नितीन तर तुमचाच आहे, आपलाच आहे, तिकडे मनोहर भोईर आहेत, तिकडे स्नेहल जगताप आहे, मध्ये प्रसाद भोईर आहे. हे सगळे हाकेला कधी तुम्ही हाक मारा, हाकेला ओ देणारी माणसं आहेत, धावून येणारी माणसं आहेत. मी मुद्दामून इथे आलो कारण मला गद्दाराला गाडायचंच आहे, कोणत्याही परिस्थितीत गाडायचं. आणि नितीन, तुम्ही एका गोष्टीची आठवण करून दिली की मी ज्या क्षणी वर्षा सोडला आणि मी माझ्या घरी निघालो मातोश्रीला, मला तेव्हा पहिल्या प्रथम करोना झाला होता. डॉक्टरने सांगितलेलं एक तर ऑपरेशन झालेलं. डॉक्टर म्हणाले उद्धवजी काळजी घ्यायला पाहिजे कारण ऑपरेशन झाले, त्याच्यात करोना सारखा भयानक जो काही आजार आहे तो झालाय, तुम्ही जनतेत जाऊ नका. म्हटलं जनतेत जाणार नाही तर कुठे जाणार? मी निघालो, एका क्षणात वर्षा सोडला आणि मी मातोश्रीकडे निघालो. रस्त्यात तोबा गर्दी होती. अनेक जण आज सुद्धा मला सांगतात की उद्धवजी त्यावेळेला आमच्या घरातले सगळेजण रडत होते, आम्ही कोणी जेवलो नाही, आम्ही त्या रात्री झोपू शकलो नाही. हे सगळं महाराष्ट्र प्रेम मी एका बाजूला अनुभवतोय, त्याच क्षणी हा गद्दार टेबलावरती हातात दारूचा ग्लास घेऊन नाचत होता. मला माझं व्यक्तिगत काही नाही, माझं काय व्हायचं आहे तुमच्यासाठी होईल.